लुटून करा का नाही, प्रपंच साधुनी. तुकाराम महाराज काय म्हणतात? प्रपंच साधुनी परमार्थ करावा, वाचे आठवावा पांडुरंग. आपला संसार करून जेवढा थोडासा वेळ एक सामाजिक प्राणी म्हणून करा. परोपकार हेच पुण्य, परपीडा हे पाप, दुसरं काहीच नाही. तिसरा बेसिक डिफरन्स, यांनी जे ईश्वर निर्माण केले हे सर्व कागदी हिरो. त्यांच्या बाप दादांनी जे धर्मशास्त्र लिहिले, पुराणशास्त्र, त्याच्यातून एक एक देव तुमच्या पुढे मांडत गेले. अग्नीचा, पाण्याचा, हवेचा, त्याला म्हणतात शास्त्रोक्त देव. एकाही देवाने आईच्या पोटातून जन्म घेतला नाही. म्हणून आमच्या संतांनी यांचे देव रिजेक्ट केले. शास्त्रोक्त नाही, सारे देव रिजेक्ट केले. आणि त्यांनी सांगितलं देव नाही तर जे महापुरुष असतात संत, त्याला मार्गदर्शक माना. म्हणून वारकरी पंथ जो आहे त्याच्यात देव संकल्पना नाही, ते संताला मार्गदर्शक मानतात. बुद्धाचा जो मार्ग होता ना, कारण पंढरपूरचा विठोबा हा बुद्ध होता, आणि म्हणून ते मध्यम मार्गातून नदीच्या वाहत्या पाण्यासारखं. तर हा शास्त्रोक्त देव म्हणजे काय? देव नावाचा खुटा बनवून तुम्हाला गोल गोल घुमवत. जगातल्या लोकांनी काय केलं, आपले खुटे काढले, कोणी इकडून फिरते, कोणी इकडून, जागेवर वापस. आणि परोपकार म्हणजे जसं वारकरी पंथ, वारकरी म्हणजे पंढरीच्या वाऱ्या करणारा नव्हता, वार म्हणजे युद्ध. तो वारकरी पंथ हा नदीच्या वाहत्या प्रवाहासारखा होता. वारकरी काय आहे तर अतिभोगवाद, कारण याच्यामध्ये हे सांगणेवाले भोगवादी आहे आणि तुम्हाला क्लेश शिकवते. चप्पल नाही घालायचं, हे स्वतः एसीत राहा. आमच्या संतांनी सांगितलं बुद्धाचं तत्वज्ञान मिडल बिटवीन फ्रेंडशिप, की अतिभोगवाद आणि अतिक्लेश दोन्ही जीवन दुःखाचं कारण आहे. पाणी जसं नदीतलं सागरात जाते, सागर पाण्याजवळ येत नाही, पाणी सागरात जाते नदीचं, तसं ईश्वर तुमच्याजवळ येणार नाही. पण तुम्ही जर या मध्यम मार्गात कराल तर तुम्ही ईश्वर सांगतो जीवन आणि मरण हे सुखाचं होईल. हा मध्यम मार्ग दिला आहे, हाच वारकरी पंथाने स्वीकारला. त्याच्यात ईश्वर नावाची संकल्पना नाही. जे हे काम करतात नामदेव तुकारामासारखे, त्यांना त्यांनी मार्गदर्शक मानलं. वारकरी पंथात देव नावाची संकल्पना नाही, पण ब्राह्मणांनी समरसता करून तेथे देव घुसवला. आज पंढरीच्या वाऱ्यामध्ये लोक नाचतात वगैरे, त्याचा समरसता झाली. तर चौथा बेसिक डिफरन्स, ब्राह्मण संतांनी जे देव दिला तो धर्म हे दिला.